अजित गव्हाणेंच्या सारख्या एका उमद्या नेतृत्वाला आपण संधी द्या. कुणाच्या दमदाटीला, धमकीला कुणी भीती दाखवत असेल त्याला काही घाबरू नका, तुम्ही काही चिंता करू नका. 20 तारखेला मतदान झाल्यावर, 23ला मतदान झाल्यावर मोजणी झाली मताची की हे सगळे गुंड Bhosari सोडून जातील अशी व्यवस्था आम्ही तुम्हाला करून देऊ. तुम्ही काही चिंता करू नका. आम्हालाही राज्य कसं करायचं कळतं, पण आम्ही गोड बोलून करतो. आम्ही दमदाटी देत नाही, पण कार्यक्रम करायचा त्यावेळी करतो. आणि म्हणून तुम्हाला कुणालाही, माझ्या माता भगिनींना कुणी त्रास देत असेल, कुठल्या युवकांना दमदाटी इथं कोण करत असेल तर तुम्ही सगळ्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत ताकदीनं काम करा. तुतारी वाजवणारा माणूस महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आणि या भोसरीमध्ये विजयी झाला पाहिजे. आम्ही या शहराला पवार साहेबांनी किती महत्त्व दिलंय. भोसरीचं तिकीट, भोसरीची जागा, Pimpri ची जागा आणि Chinchwadची जागा, तिन्ही जागा आमचे 3 नवीन उमेदवार लढतायत. इथं अजित गव्हाणे लढतायत, तिकडं राहुल कलाटे लढतायत, पलीकडं शिलवंतताई लढतायत. आम्ही या शहराला पवार साहेबांनी एवढं महत्त्व दिलं, यासाठी दुसरी एखादी जागा सोडली तरी चालेल, पण ह्या शहरात आमचं शहर वाढत गेलं, पण हे वाढलेल्या शहरातल्या समस्या जशा झपाट्याने मागच्या 2 दशकात सुटल्या तशा या 10 वर्षात मागच्या या शहरात समस्या वाढायला पण लागल्या. आणि वाढीचं कारण हे या शहरातले लोकप्रतिनिधी जे विधानसभेवर गेले त्यांनी हे शहर वाटून खायचा निर्णय घेतला. एकानं निम्म शहर घेतलं, दुसऱ्यानं निम्म शहर घेतलं आणि त्या शहराची मक्तेदारी यांच्या हातात गेली. त्या भागातली महानगरपालिकेत तुम्ही कर भरता, महानगरपालिकेत गेलेला पैसा तुमच्या खिशातला असतो, पण त्या पैशात भ्रष्टाचार करण्याचं काम Pimpri Chinchwad महापालिकेत जेवढं चाललेलं आहे तेवढं महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरात चाललेलं नाही. एवढा प्रचंड भ्रष्टाचार मागच्या 5 वर्षात सत्तारूढ पक्षाने या ठिकाणी केला, हे मित्रांनो विसरू नका. अनेक घोटाळे महानगरपालिकेत तुम्ही कर भरता, पैसा तुमच्या खिशातला असतो, पण त्या पैशात भ्रष्टाचार विसरू नका. अनेक घोटाळे आहेत. रस्ता साफ करायला गाड्या घेतल्या 7.5, काय यांनी केलं? तुमचा कष्टाचा पैसा या घरात राहता म्हणून घरपट्टी त्या सरकार महापालिकेतल्या तुम्ही सगळ्यांनी एकदा समजून घेतल्या पाहिजे. या शहरामध्ये ज्यांना विधानसभेत मागच्या वेळी पाठवलं, त्याच्या मागच्या वेळी पाठवलं, यांच्या शहरात कसे पैसे काढायचे आणि कसे पैसे उभे करायचे कळायला लागले आणि पुन्हा पैसे काढण्याचं स्वप्न यावेळी भोसरीकरांनी मध्ये पुन्हा एकदा आमच्या Pimpri Chinchwad भोसरीचा नावलौकिक वाढवायचा असेल, या Bhosari महानगरपालिकेतल्या.